तर महाकुंभला जाण्याआधी काय काय तयारी केली त्याचा हा छोटासा व्हिडिओ. पहिल्यांदा आम्ही प्लॅनिंग केलं त्यावेळी दिगंबरला घ्यायचं ठरवलं आणि मी कोल्हापुरातून बॅग घेऊन निघालो पुण्याच्या दिशेनं. वाटेत रिक्षा गेली आणि रिक्षाने निघालो बस स्टँडला. बस स्टँडवर गेल्यावर जरा चहा मारला आणि तिथनं मिळेल त्या ट्रॅव्हल्सनं मी पुण्याकडे जायला निघालो, कारण पुण्याला चिंचवडला दिगंबर होता. त्यामुळे पहिल्यांदा पुण्याला गेलो. पहाटे उठलो, दिगंबरला म्हटलं नाश्ता करूया. दिगंबर जरा आपलं काम करून आला. त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, त्यामुळे त्याला भेटलो जरा, त्याच्यावर छोटीशी लहानशी नाश्ता पार्टी केली. तिथनं त्याच्या रूमवर गेलो. रूमवर जरा सगळं साहित्य व्यवस्थित घेतलं, परत त्याचा चेक केलं, त्याला पण बॅग भरायला लावली आणि तिथनं आम्ही निघालो नाशिकला. त्याच्या आधी जरा गणरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मोरया गोसावी मंदिराला चिंचवडच्या आम्ही भेट दिली आणि तिथं जाऊन आम्ही आमचा प्रवास सुखकर व्हावा अशी मनोकामना व्यक्त केली. आणि तिथनं आम्ही निघालो चाफेकर चौकात. चाफेकर चौकातून आम्ही बॅग आणि काय काय आहे ते किरकोळ साहित्य ते खरेदी केलं आणि तिथनं रिक्षा केली आणि रिक्षा केली. रिक्षातनं मग मस्तपैकी ट्रॅव्हल्सला गेलो. ट्रॅव्हल्सवरनं नाशिकला पोचलो. नाशिकमध्ये पुन्हा आमचा जिथं दुसरा स्टॉप होता त्या ठिकाणी ट्रॅव्हल्स गेली. आमचा ट्रॅव्हल्स रिक्षा, रिक्षा ट्रॅव्हल्स हा प्रवास होतच होता. प्रयागराजला जायचा होता, पल्ला लांब होता, रेल्वेचं तिकीट मिळत नव्हतं, विमानाचं तिकीटसुद्धा मिळत नव्हतं. त्यामुळे आम्ही मिळेल त्या गाडीने काहीही करून प्रयागराजला जायचं एवढंच डोक्यात ठेवलं होतं. आमच्या सोबतीला होता गप्पा आणि चहा. पुन्हा निघालो पुढच्या प्रवासाला. आमच्याबरोबर जे पॅसेंजर होते ते सुद्धा प्रयागराजला चालले होते, पण त्यांचा मार्ग जरा वेगळा होता. हे बघा, ही अशी दृश्य वाटेत दिसली, त्याचा आस्वाद घेतल्यानंतर ठरल्याप्रमाणे नाशिकमध्ये सुद्धा चहापान झाले. नाशिकमध्ये त्यावेळी शिवजन्मोत्सव सोहळा जोरदार सुरू होता. तो पाहण्यासाठी आम्हाला त्यावेळी नाशिकमध्ये संधी मिळाली. संपूर्ण महाराष्ट्रात हा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला जातो आणि नाशिक तर ऐतिहासिक शहर आहे, त्यामुळे तेही त्या प्रसंगाचा साक्षीदार आम्ही त्यावेळी होत होतो. नाशिकमध्ये आमचा हा दोघांचा पहिलाच प्रवास होता. आमचा मित्र पण तिथंच ट्रेनिंग घेत होता पोलीस उपनिरीक्षकाचं, त्यालासुद्धा भेट होईल म्हटले आणि नाशिकमधले ही वेगवेगळी दृश्य, ऐतिहासिक ठिकाणं पाहून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. सोबत चहा होताच. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा रिक्षा केली आणि तिथनं निघालो आमच्या स्टॉपला, जिथं आम्हाला त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी बस मिळेल. त्र्यंबकेश्वरला पोहोचलो.